आरग नगरीमध्ये नव्याने चालू झालेले चौगले इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड यांचे Maruti Suzuki sales and service workshop, Miraj road, Arag. आमच्याकडे मारुतीच्या सर्व अरिना व नेक्साच्या गाड्या बुकिंग व सर्व्हिसिंग करण्याची सोय. संपर्क Sachin Patil, service manager, mobile number सत्त्याण्णव त्रेसष्ट एकाहत्तर एक्याऐंशी एकवीस. Balasaheb Satpute, service manager, mobile number नव्याण्णव बावीस शहाण्णव अठ्ठ्याण्णव सत्तेचाळीस. संतोषवाडी येथील कुमारी सृष्टी घोडकेची राज्यस्पर्धेसाठी निवड. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. सांगली जिल्हा ॲमेच्युअर ॲथलेटिक असोसिएशन यांच्या वतीने घेण्यात आलेल्या सब ज्युनियर निवड स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये भिकवडी खुर्द येथे घेण्यात आलेल्या चौदा वर्षाखालील वयोगटात ऐंशी मीटर धावणे या स्पर्धेमध्ये सृष्टी राजाराम घोडके, संतोषवाडी हिने द्वितीय क्रमांक मिळवला आहे. तिच्या या यशाबद्दल संतोषवाडी येथे जिल्हा परिषद शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक रमेश वायदंडे, शिक्षिका सीमा वायदंडे व राजश्री कुडचे उपस्थित होते. सृष्टी घोडके ही न्यू इंग्लिश स्कूल बेळंकी या विद्यालयाची विद्यार्थिनी असून श्री सिद्धेश्वर स्पोर्ट्स फाउंडेशन बेळंकी या संस्थेची नामांकित खेळाडू आहे. तसेच जिल्हा परिषद शाळा संतोषवाडी या विद्यालयाची माजी विद्यार्थिनी आहे. पंढरपूर येथे घेण्यात येणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी असोसिएशनच्या वतीने तिची निवड घोषित करण्यात आली आहे. याबद्दल तिचे बेळंकी, संतोषवाडी येथे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.